धुळे शहरातील मोराणे गावाजवळील सूतगिरणीच्या समोर नाला किनारी शासकीय जागेवरती एक जेसीबी क्रमांक एन एच अठरा बी आर ब्याऐंशी ब्याण्णव व ट्रॅक्टर जेसीबी क्रमांक एम एच एच ओ अठ्ठ्याऐंशी झिरो दोन हे दोन्ही वाहने बेकायदेशीरपणे व अवैधरित्या मातीचे उत्खनन करताना धुळे अप्पर तहसीलदार विनोद पाटील व त्यांचे मंडळ अधिकारी व तलाठी यांना गोपनीय माहिती मिळाल्याच्या आधारे तसेच माननीय जिल्हाधिकारी अभिनय गोयल व प्रांताधिकारी राहुल जाधव यांच्या आदेशाने अप्पर तहसीलदार यांनी ही कारवाई केली व सदरची वाहने अप्पर तहसीलदार कार्यालय आवारात जप्त करण्यात आली आहे. चाळीस लाखापर्यंत असून पुढील दंडात्मक कारवाई करून शासकीय दंड वसूल केला जाईल, असे अप्पर तहसीलदार यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. या कारवाईच्या वेळी अप्पर तहसीलदार विनोद पाटील, मंडळ अधिकारी तसेच तलाठी व कर्मचारी उपस्थित होते.
नगर येथे अ, सूतगिरणीच्या गेटसमोर हायवे लगत अ, असलेल्या गटात अ, अवैधरित्या मुरुम मातीचं उत्खनन करीत असताना अ, एक जे सी बी आणि एक ट्रॅक्टर गोपनीय माहिती आम्हाला मिळाली. त्याच्या आधारे धाड घालून अ, सदर वाहनांवरती कारवाई करून अपर तहसील कार्यालय धुळे येथे सदरची वाहनं अ, जप्त करून आणण्यात आलेले आहेत. पुढील अ, दंडात्मक कारवाईसाठी अ, प्रकरण माननीय उपविभागीय अधिकारी सो धुळे यांच्याकडे अ, पाठवण्याची कारवाई केली जात आहे.
मुद्देमाल किती आहे?
पण जे सी बी एक पस्तीस लाखाच्या घरात असेल आणि ट्रॅक्टर एक सात आठ लाख, म्हणजे चाळीस पंचेचाळीस लाखाचा मुद्देमाल तो जप्त करून अप्पर तहसील कार्यालय परिसरात आणून जमा करण्यात आलेला आहे.
ती जागा
ती, अ, जमिनीतच अ, नाल्यात उत्खनन करत होते. अ, नाल्यात अ, उत्खनन करीत असतानाच ती वाहनं जप्त करून अ, आणण्यात आलेली आहे.